आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सध्या महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. मात्र हे स्मार्ट मीटर बसवू नये. या स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांची पिळवणूक होणार आहे. तरी लवकरात लवकर हे स्मार्ट मीटर बसवण्याचे काम बंद करावे. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने बेडग येथील महावितरण ऑफिसमध्ये अभियंता वनमाने साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष भरत चौगुले, संपर्क प्रमुख श्रीधर उदगावे, अमोल मतिवडे, शीतल मांजरे, दिलीप बिरनाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज बेडग एम एस सी बीमध्ये वनमाने सहाय्यक अभियंता वनमाने साहेब यांना अ, ग्राहकांच्या वतीनं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज जे स्मार्ट मीटर जे बसवायचे चालू आहे ते बंद व्हावं, त्वरित बंद व्हावं, कारण ग्राहकावर जादा बोजा पडणार आहे हा स्मार्ट मीटरचा. आणि अदानी आणि अंबानीच्या खाजगी कंपनीला हे टेंडर दिल्यामुळं त्यांच्या कंपन्या कंपन्या चालवल्याचं आम्ही शेतकरी बांधवांनी काय ठेका घेतलं नाही. आणि इथून पुढं त्यांनी जर हे मीटर बसवायचं जर बंद नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करू, असा आम्ही इशारा देऊन आज त्यांना हे निवेदन दिलेलं आहे.